माननीय श्री दौलतनाना शितोळे, जय मल्हार क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, हे अपक्ष खासदार उमेदवार म्हणून माढामधून फॉर्म भरणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्याबद्दलची प्रतिक्रिया. सर, आपण का म्हणून पाऊल उचलता? यामागचे आपले ध्येय धोरणं काय आहेत? आपल्या समाजावर अन्याय झालाय म्हणून की आपल्याला कुठल्याही पक्षाशी आपण चर्चा केली असता आपलं समाधान झालं नाही?
नाही, खास करून आपल्याला सांगावं असं वाटतं की जय मल्हार क्रांती संघटना ही बहुजन समाजाकरता काम करते आणि गेल्या 5-6 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आम्ही आंदोलनं केली. रामोशी समाजाचे, रामोशी बेरड बेरड समाजाचे अनेक प्रश्न होते. ह्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलनं आपण उभी केली आणि याच्या माध्यमातून सरकारनेही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. आपल्या अनेक मागण्या, 8 मागण्यापैकी 7 मागण्या आपल्या सरकारने मान्य केल्या. खास करून म्हाडा मतदारसंघ की जेणेकरून प्रत्येक नेत्याला, प्रत्येक समाजाला किंवा एक बालेकिल्ला असतो आणि ह्या बालेकिल्ल्याप्रमाणे रामोशी समाजाचा म्हाडा मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला हा याच्या कारणाने की बालेकिल्ल्यामध्ये म्हाडा मतदारसंघामध्ये जवळजवळ 2,20,000 मतदान आहे आणि ह्या 2,20,000 मतदान असताना मागलं जे खासदारकीचं जे सीट आलतं विजयसिंह मोहिते पाटील, तर हे 25,000 मताने काहीतरी निवडून आलते. जर 2,20,000 25,000 जर मतदान रामोशी बेरड बेरड समाजाचं जर असेल तर आमच्या समाजाची विचारपूस ह्या बाकीच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे. आमच्या नेत्यांना विचारणं गरजेचं आहे. आमच्या नेत्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. कुठल्याही पक्षाने आणि कुणीही आजपर्यंत आमच्या समाजाला विश्वासात घेतलं नाही. खास करून म्हाडा मतदारसंघ ही याच्याकरता सांगतोय की ह्या मतदारसंघामध्ये एवढं मतदान असताना एकही जिल्हा परिषद सदस्य आमचा आजपर्यंत नाही आहे, एकही पंचायत समिती सदस्य आमचा आजपर्यंत नाही, एकही मार्केट कमिटी सदस्य नाही, एकही पंचायत समिती सदस्य नाही. अनेक राजकीय नेते, अनेक राजकीय पक्ष आजपर्यंत आमच्या समाजाचा अनेक ठिकाणी फायदा करून घेतला, पण समाजाला कुठलंही पद न देता कुठलंही राजकीयदृष्ट्या वंचित आजपर्यंत समाजाला ठेवलेलं आहे. आणि खास करून ह्या समाजाने ह्या वेळेस ठरवलेलं आहे की आता ह्या माढा मतदारसंघामध्ये आपण निवडणूक लढणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या तमाम रामोशी बेडर समाजाला सर्वांना आवाहन करतो की आपण जसं सरकारला शब्द दिलेला आहे की आपण महाराष्ट्रभर सरकारच्या पाठीमागे राहणार आहे आणि खरोखर महाराष्ट्रभर आपण म्हाडा मतदारसंघ सोडून आपण सरकारच्या पाठीमागे राहणार आहे आणि आपला तो शब्द आहे. पण खास करून म्हाडा मतदारसंघामध्ये रामोशी बेडर बेरड समाजाची ताकद काय आहे, रामोशी बेडर बेरड समाज जो रामोशी समाजाला कुणी इचरत नाही तो समाज जिवंत आहे का, तो समाज काही याच्या प्रक्रियेमध्ये आहे का, याच्याकरता ही पाहणं ही अस्तित्वाची रामोशी समाजाच्या लढाई आहे. कुणाला पाडावा, कुणाला निवडून आणावा याच्याकरता ही लढाई नाही, ही रामोशी समाजाची अस्तित्वाची लढाई आहे.
माझा एक छोटासा प्रश्न आहे तुम्हाला की माढाच मतदारसंघ आपल्याकडून म्हणजे आपल्या समाजाकडून का टार्गेट केला गेलाय? का आपल्याला तेथील स्थानिक पक्षाकडून आजपर्यंत अवहेलना करण्यात आली किंवा जाणून बुजून आपली पदे डावलण्यात आली, असा तुमचा काय का दोष आहे का किंवा त्यांच्यावर आरोप आहे का?
नाही, अगदी अगदी बरोबर आहे की माढा मतदारसंघामध्ये एवढं मतदान असताना आमचे अनेक नेते त्या ठिकाणी आहेत, अनेक म्हणजे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक तरुण अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं काम करतात, लाखोच्या संख्येने समाज जमा करू शकतात. अनेक ठिकाणी आमचे सरपंच आहेत, अनेक ठिकाणी बाकीच्या संघटनेचे पदाधिकारी आहेत. आम्ही समाजकार्यामध्ये अतिशय अग्रेसिव्ह आम्ही त्या ठिकाणी आहे. आमचा फक्त इलेक्शन आलं की आमचा वापर बाकीचे नेते मंडळी करतात आणि त्याच्यामध्ये खास करून माढा मतदारसंघ ही अपवाद म्हणजे जे माढा मतदारसंघामध्ये अतिशय जास्त प्रमाणात ही होतं, जेणेकरून रामोशी बेडर समाज जे आहे ते अनेक नेत्यांना त्या जिल्ह्यातल्या टचमध्ये आहे आणि रामोशी समाज हा त्यांच्या प्रत्येकाच्या पाठीमागे डिवायडेशन करून प्रत्येक नेत्याच्या, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, शिवसेना असेल, प्रत्येक नेत्याच्या पाठीमागं समाज राहतो आणि त्या समाजाचं डिवायडेशन होतं आणि याच्यामुळं आजपर्यंत समाजाला कुठलेही तिथं कुणीही विचार केला नाही. आणि रामोशी समाज हा इमानदार, रामोशी समाज हा शब्दाला जागणारा आपण मानला जातो आणि आज पण पहिल्यापासून आमच्या पिढीजात आजपर्यंत आपण ती मानल्या जातं आणि आपण सुद्धा मानता. पण रामोशी समाजाला ह्या शब्दामुळेच आजपर्यंत खास करून मागे राहावं लागलंय असं मला वाटतं. येणाऱ्या काळामध्ये ही सर्व चित्र बदलण्याचं आम्ही प्रयत्न करणार आहे.
स्थानिक पक्षातील जे आता उमेदवार म्हणून जाहीर होतील काही दिवसात, तर आपण त्यांना काय इशारा देऊ इच्छिता?
नाही, उमेदवारांना आपण काही इशारा देऊ शकत नाही, कारण आपली लढाई ही आपल्या समाजाची, बहुजन समाजाची आणि आपल्या सर्व समाज बांधवांकरता ही लढाई आहे. आपल्याला कोणत्या पक्षाशी लढाई नाही किंवा कुठल्या नेत्याशी लढाई नाही. आपली लढाई आपण समाज एकत्र येऊ शकतो का, आपली मतदानाची ताकद काय आहे, आपण काय करू शकतो आणि आपण जे बाकीचे नेते मंडळींनी जे आवाहन केलंय, खास करून आपल्या माध्यमातून मी सांगतो की मी खासदारकी लढवणार आणि जिंकून पण येणार, ही माझी आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो की खास करून बहुजन समाज हा एकत्र आलेला आहे. बहुजन समाज हा प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण अनेक शब्द अनेक नेत्यांनी आजपर्यंत समाजाचा, सर्व समाजाचा, बहुजन समाजाचा वापर करून घेतला, पण ह्या इलेक्शनला चित्र पलटल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद. महाराष्ट्र न्यूज, सुनील निंबाळकर, पुणे.